नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. मित्रांनो, आपण पूजा खेडकर हे नाव आवर्जून ऐकलं असेल. एक दोन दिवसाआड किंवा रोजच टीव्हीवरती दिसत असते आपल्याला आणि म्हणून तिचं नाव आपल्याला जवळजवळ माहीतच झालेलं आहे. या पूजा खेडकर हे दिलीप खेडकर यांची मुलगी. दिलीप खेडकर यांना आता यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. पूजा खेडकरला पुण्यामध्ये नेमणूक मिळाली होती आणि तेव्हा पूजाला स्वतंत्र कक्ष पाहिजे होता. इतर गर्दीमध्ये इतर कर्मचाऱ्यांबरोबर काम करायचं नसेल तिला, म्हणून त्याची एक पद्धत असते. मिळालाच आहे स्वतंत्र कक्ष, पण उद्दामपणा, अहंकार, गर्विष्ठपणा नडला त्यांना. काय की पूजाला स्वतंत्र कक्ष पाहिजे, मग ते तिचं काम होतं, ती मागणी करायची होती, मिळाली असतं. पण त्याच्यामध्ये दिलीप खेडकरनी उडी मारली आणि त्याच्या मुलीला स्वतंत्र कक्ष मिळावा म्हणून त्यांनी दादागिरी केली, दडपण आणलं, धमकावलं, सामान बळजबरीने उचलून नेलं आणि तेव्हा तर ते प्रकरण दबून गेलं. पण आता मात्र त्याच्याबद्दल गुन्हा दाखल झाला. सरकारी कामात अडथळा आणला म्हणून दिलीप खेडकरवर गुन्हा दाखल झाला आणि ते अत्यंत गरजेचं होतं, गरजेचं होतं ते. दिलीप खेडकर सनदी अधिकारी, मग स्वाभाविकच आहे, सत्ता संपत्ती याचा अहंकार, उद्धटपणा, गर्विष्ठपणा, माझच म्हणूया आपण, तो असणं ते स्वाभाविकच आहे. तो दिलीप खेडकरला असेलच, म्हणून माझ्या मुलीला स्वतंत्र कक्ष मिळत नाही म्हणजे काय, ह्याच्यामुळे ते प्रकरण घडलेलं आहे आणि योग्यच झालं. माणसाला अटकच झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे कठोर. या पूजा खेडकर प्रकरणामध्ये एकन एक भानगडी उघडकीस येऊ लागल्या आहेत. पूजा खेडकर चौकशी सुरू झाली, या अधिकारी झाली कशी काय बुवा, कारण तिथं सगळ्या शंकास्पद बाबी होत्या म्हणून. तर ह्या चौकशी चालू झाली तर आपण अशा वेळेस काय करायला पाहिजे, गपचूप बसायला पाहिजे. पण आपण कांगावा करतो, उलटे आरोप करतो, काहीतरी करतो आणि आणखी आपला पाय खोलात घालून घेतो, बुडत्याचा पाय खोलात. तसं पूजा खेडकरचं झालं. म्हणजे काय, पुण्यात तिची जिल्हाधिकाऱ्यांमार्फत चौकशी सुरू झाली आणि तिने पाहिलं की आता आपण फसतो आहे.
म्हणून तिने जिल्हाधिकाऱ्यांवर छळ केल्याचा आरोप लावला तिने. अरे तुझी चौकशी चालू झाली ना, <laughs> मग तू कर नाही त्याला डर कशाला? तुझा काही घोटाळा केला नाही, तू काही लबाडी केली नाही, तर घाबरायचं काही कारण नाही. पण ते घाबरून गेली आणि त्यांनी काय केलं, ते प्रकरण दाबावं, ते चौकशी होऊ नये म्हणून तिने काय केलं, जिल्हाधिकाऱ्यांवरच छळाचा आरोपच केला नाही, तर ती पोलीस स्टेशनमध्ये तिने रीतसर गुन्हाच दाखल केला. हा भयंकर प्रकार होता. करतात असे लोक, जे घोटाळेबाज, लफडेबाज, असे जे गुन्हेगार प्रवृत्तीचे असतात ना, ते असे करतात. त्यांना तर असं तरी घाबरून आपली चौकशी थांबून जाईल, पण झालं उलटच. आता काय झालं, ती चौकशी सुरू झाली, तिला 3 वेळा बोलवलं पूजाला, काय छळ झाला, कशा झाली चौकशीला, तर ती गेलीच नाही. <laughs> त्याला ती अपेक्षा नव्हती की असं काही घडेल. आता ते झालं तर तुला सिद्ध करावं लागलं आपल्याला, कसं काय छळ झाला म्हणजे काय केलं, तर तिच्याकडे तर ते काही नाहीच आहे. म्हणून आणखी हा बुडत्याचा पाय खोलात गेला. हे दिलीप खेडकर हा या सगळ्या सूत्रधारात, या सगळ्या खेळाचा सूत्रधार आहे तो. पूजा खेडकरला सनदी अधिकारी करण्यापासून सगळ्या घटनेचा दिलीप खेडकर हाच कटकारस्थानाचा सूत्रधार आहे. कारण हा मनुष्य सनदी अधिकारी म्हणून वरपर्यंत त्याचे हात पोचलेले, त्यातले बारकावे, त्यातले खाचाकोचा, त्यातल्या सगळ्या अंडी पिल्ली याला चांगली माहीत होती आणि त्याचा याने पुरेपूर फायदा घेतला आणि आपल्या पुरीला जो त्यांनी चंग बांधला होता काही करून IAS अधिकारी करायचं, तो त्यांनी ते केलं. म्हणजे बघा, पूजा खेडकर OBC वर्गातनं परीक्षा देत होती. OBC म्हणजे इतर मागासवर्गीय, तर त्या गटातनं आपण जास्तीत जास्त 9 वेळा परीक्षा देऊ शकतो किंवा आपलं वय बाद होईपर्यंत. मग पूजा खेडकर तर 9 वेळा परीक्षा देऊनही उत्तीर्ण झाली नाही. मग <laughs> संधी अधिकारी तर व्हायचंच आहे, काही करून व्हायचंय. मग जेव्हा आपण काहीही करून असं जेव्हा ठरवतो, मग तेव्हा आपण साधक बाधक सदविवेक बुद्धी सगळं सगळं गुंडाळून ठेवतो आणि वाटेल ते त्यासाठी करतो, कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही किमतीवर. दिलीप खेडकरांनी तेच केलं.
त्यांनी पहिले काय केलं, आता 9 वेळा देऊ शकत नाही ना, मग खेडकर पूजा दिलीपराव हे जे पूजाचं अधिकृत कागदोपत्री नाव होतं ते त्यांनी बदलून घेतलं. म्हणजे कसं केलं मग, पूजा मनोरमा दिलीप खेडकर, म्हणजे इथं खेडकरचं आधी होतं ते शेवटी केलं, पूजा दिलीपराव होतं तर दिलीपरावचं दिलीप करून घेतलं आणि आईचं नाव म्हणजे मनोरमाचं मध्ये नाव घुसवलं. म्हणजे आता ती पूजा खेडकर नाही, पूजा दिलीपराव नाही, पूजा मनोरमा दिलीप खेडकर झाली ती. म्हणजे म्हणजे संगणकाला धोका देऊ शकत होती ती. संगणक पूजा खेडकर पूजा दिलीपरावला ओळखतं, तिथं ते नाव टाकलं असतं तर कळलं असेल 9 वेळा परीक्षा दिलेली आहे. मग म्हणून मग ही नावाची चलाखी त्यांनी केली. हा एक भाग झाला. आता पूजाचं वय वाढतं, ते ते नैसर्गिक आहे, आपलं वय वाढत राहतं. इथं घोटाळा बघा, पूजा खेडकर 2021 मध्ये 31 वर्षाची दाखवते आणि 2023 मध्ये ती 32 वर्षाची होते. <laughs> 21 ते 23 हे 3 वर्षात तिचं एकच वर्ष वय वाढलं. म्हणजेच तिने जसं रेशन कार्ड बोगस बनवलं होतं तसंच तिने जन्म दाखलाही खोटा बनवून घेतला. कारण काही करून संधी अधिकारीच व्हायचं ना, मग सगळं काही चालतं तिथे. तर ते नावही बदललं, जन्मदिनांकही कमी करून घेतली. एवढं करूनही पूजा काही उत्तीर्ण होत नव्हती, ती होईलच असं नाही आणि तेवढे तिला पात्र ठरेलच असं नाही. म्हणून यांनी आणखी चाल काय खेळली, तिथं इतर मागासवर्गीयमधून तिला तो लाभ मिळणारच होता, पण तिला दिव्यांग दाखवायचं म्हणजे अपंग दाखवायचं. आणि अपंगतांनाही जे दिव्यांग आहेत, अपंग आहेत, त्यांनाही सवलती आहेत. मग तेही त्यांनी अपंग दाखवलं. आणि तरी दिलीप खेडकरला, पूजा खेडकरला, मनोरमा खेडकरला, आणखी कोणी त्यांचा सल्लागार असेल त्यांना असं वाटेल की एवढ्यावरच भागणार नाही. म्हणून काय त्यांनी पूजाला घटस्फोटित आईवडिलांची मुलगी आहे, एकल पालकाची मुलगी दाखवण्याचं ठरवलं. <laughs> त्या हे काही नवल नाही आहे. आपलं शंकरराव चव्हाण हे माहिती आहेत ना आपल्याला, अशोक चव्हाणांचे वडील. काही वर्षापूर्वी त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलीला गॅस एजन्सी पाहिजे होती.
घटस्फोटी दाखवलं होतं मुलीला. आपल्याकडे आहेत बरेचसे मोठे लोक आहेत ना, कागदोपत्री घटस्फोट घेतात ते. कागदोपत्री म्हणजे कागदोपत्री विभक्त, पण राहतात ते नवरा बायकोसारखेच. तो मग ती एवढं ते करू शकतात. मग पूजाच्या आईवडिलांनी तेच केलं. काय केलं? कागदपत्री घटस्फोट करून घेतला. केला की नाही अधिकृत माहीत नाही, पण तिने तसं सांगितलं. आणि आई वडील घटस्फोटीत दाखवण्यामागे अजून एक कारण होतं. दिलीप खेडकर सनदी अधिकारी, त्याला लाखोमध्ये पगार, मग तो कमी उत्पन्न गटातील तो दिसत नाही, कारण तिथं 8 लाखापर्यंत मर्यादित आहे. मग काय केलं, कागदोपत्री घटस्फोटी दाखवायचा, तिला आईकडे दाखवायचं, म्हणजे स्वाभाविकच आहे मनोरमा खेडकरचं उत्पन्न कमी दिसणार आणि म्हणून मग तिला त्याही गटाचा लाभ भेटेल, असं सगळं षडयंत्र रचण्यात आलं. म्हणजे आपण म्हणतो ना की एक सत्य लपवण्यासाठी परत परत वारंवार एक वेगवेगळं खोटं बोलावं लागतं आपल्याला, एक चूक लपवण्यासाठी, एक गुन्हा लपवण्यासाठी. तसं हे एक गुन्हा घडवण्यासाठी परत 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 काही ना काही घोटाळे करत राहिले. आता पूजा खेडकर उत्तीर्ण झाली, पात्र झाली. ती कशी, मला त्याच्यामध्ये शंकाच आहे मला. ती जर काही <laughs> तिला उत्तीर्णही करून घेण्यात आलं असेल तरीही नवल वाटायला नको, अजिबात नवल वाटायला. कारण तो मनुष्य दिलीप खेडकर उच्च अधिकारी, सनदी अधिकारी, त्याचे वरपर्यंत लागे बंदे आणि त्याच्यात सगळ्या खाचाखोचा माहीत आहेत, कसं जायचं आणि कसं नाही त्याला सगळं चांगलं माहीत असल्यामुळे तो काही अवघड नव्हतं, ते काही त्याच्यासाठी काही अवघड नव्हतं. आणि सनदी अधिकारी 40 कोटीचा मालक आहे, त्याचं कागदोपत्री 40 कोटी आहे, 100 कोटीचाही असला तरी अजिबात नवल वाटायला नको आपल्याकडे. मग त्यांनी पैसे चारून सुद्धा त्या पोरीला पास करून घेतला असेल तर मला अजिबात नवल वाटणार नाही. आता याच्यामध्ये बघा आणखी परत आता ती उत्तीर्ण झाली, निवड झाली, इथं पण थांबायला पाहिजे होतं घोटाळा, कारण आता जे पाहिजे होतं ते मिळून गेलं होतं. पण इथंही त्यांचा घोटाळा थांबला नाही. त्यांनी घोटाळा काय केला, पूजा खेडकर 800 पेक्षा जास्त गुणांनी मागे होती ती, म्हणजे 100च्या आतील विद्यार्थी आहेत निवड झालेले, त्यांना पाहिजे त्या राज्यामध्ये पाहिजे तेथे त्यांना नोकरी दिली जाते 100च्या आतील. मग पूजा तर 800 पेक्षा वरती होती, मग तिला राज्य निवडायचा अधिकार नाही, जिथं दिलं तिथं तिला जावं लागणार होतं. पण पूजा खेडकरला महाराष्ट्रच मिळालं, महाराष्ट्राने तिला महाराष्ट्र मिळालं, हे बी नवलाचं होतं. आणि त्यातल्या त्यात ती ज्या पुण्यामध्ये राहते तेथेच तिची नेमणूक झाली. हे बी घोटाळाच आहे तो. कारण एक तर तुम्ही महाराष्ट्रात तिला नेमणूकच व्हायला नको, ती झाली आणि त्यातही पुण्यातच झाली. हे संशयास्पदच आहे. आणि या छोट्याशा घटनेमुळे ही पूजा खेडकर फसली. <laughs> या छोट्याशा चूकमुळे, या छोट्याशा घोटाळ्यामुळे की नाही महाराष्ट्रातच पाहिजे, ते पुण्यातच पाहिजे, म्हणून ते कुंभार साहेबांनी हे प्रकरण शोधून काढलं, खोदून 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 काढलं त्यांनी ते, आणि पूजा खेडकर अलगद त्या जाळ्यात सापडले. मग हे कसं काय? याचाच अर्थ आहे हे दिलीप खेडकरनी आपले लागेबंदे वापरून या सगळा खेळ करून घेतलेला आहे. तिला महाराष्ट्रात नेमणूक दिली, पुण्यामध्ये नेमणूक दिली. मग इथंही बी बघा, या पूजा खेडकरची दादा निवड झाली होती, तिला महाराष्ट्र मिळालं, पुणे मिळालं, कसं सगळं मनासारखं झालं होतं. आता शांत बसायला पाहिजे, समंजसपणा घ्यायला पाहिजे होता. तर ह्या पूजा खेडकरने नेमणूक झाल्या झाल्या काय केलं, ऑडी गाडी घेतली. ऑडी जी 80-90 लाख एखाद्या कोटीच्या आसपास असेल ती. <laughs> तू कमी उत्पन्न गटातील आहे आणि तुम्ही नेमणूक झाल्या झाल्या 80-90 लाखाची गाडी घेतात म्हणजे काय? <laughs> हे सगळं संशयास्पद आहे. एक तर मग तुमचं उत्पन्न जास्त आहे किंवा मग तुम्ही नेमणूक झाल्या झाल्यास <laughs> खायला सुरुवात केलेली आहे. आणि हाय शंकाच आहे ती पण, कारण कसं हिला स्वतंत्र कक्ष पाहिजे, याचा हट्ट कशासाठी? इतर कर्मचाऱ्यांमध्ये तुम्ही बसले तर काय फरक पडतो? नाही, स्वतंत्र कक्षाची गोष्टच वेगळी असते ना, तिथं आपल्या गुप्त खलबत करता येतं. नाही नाही, मी इतके लाख घेईल, मी इतकं घेईल, त्याच्याशिवाय होणार नाही, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, तेव्हा सह्या करता येतात, मग तेव्हा ती फाईल निपटता येते. एक म्हणजे एका पुण्यातील गुन्हेगाराला सोडण्यासाठी पूजा खेडकरांनी पोलिसांवर दडपण आणलं. मग ते तिच्या कक्षामध्येच ते गुपचूप केलं असेल ना, सोडा त्याला, पण ते सगळ्यांसमोर करणं म्हणजे मग दिसतं, उघडकीस येतं, म्हणून तर स्वतंत्र कक्षाचा हट्ट होता तो. या पूजा खेडकरांनी ऑडी गाडी ते घेतली. आणखी एक बघा घोटाळा, तिच्या गाडीचा नंबर आहे 001. माहिती जन्मतारीख वगैरे असेल तिच्या आली, किंवा ती श्वेत आकड्याला शुभ मानत असेल, जसे राज ठाकरे नाही का 999, तसं काही नसतं, बिलकुल नाही. मी ज्योतिषी आहे, अंकशास्त्राला काही अर्थ नाही आहे. तर या पूजा खेडकरने तो जो नंबर घेतला तो नंबर आपल्याला विकत घ्यावा लागतो आणि त्याच्यासाठी काही नियम आहे, काही इतका पैसा तितका पैसा या नंबरचे. तर तिने तसं कुठलाही वापर केला नाही, आपल्या पदाचा वापर करून ते नंबर फुकटात मिळवून घेतला. म्हणजे हा सुद्धा एक घोटाळाच आहे. पुरता खेडकर परिवार, पुरता संपूर्ण परिवार अत्यंत घोटाळेबाज आहे. म्हणजे दिलीप खेडकर असो, मनोरमा खेडकर असो की पूजा खेडकर असो. मनोरमा खेडकरचं बघा, ते पुण्यात तुम्ही जागा जमीन घेतात, काही हरकत नाही, पैसा होता भ्रष्टाचाराचा, मग तुम्ही घेणारच ना. शेजारचीही जागा बळकावली. <laughs> मग तो साहजिक आहे, त्याला कळलं असेल, ते आले असतील तर ते बाईने बंदूकच दाखवली. हे तर चुकच होतं. तुम्ही संधी अधिकाऱ्याची पत्नी आहेत म्हणून तुम्ही काही करणार, तुम्ही बंदूक दाखवून जमीन बळकावणार. याच्यामध्ये बघा, तो पण ते पोलिसांनी पण ते प्रकरण दाबून टाकलं. पोलिसांनी काही केलं नाही, कारण हा दिलीप खेडकर संधी अधिकारी आणि संधी अधिकारी आणि पुढाऱ्यांचं तर सगळं काही धकतं, रेटून येतात ते, गप बसा, दाबाय प्रकरण दाबून जातं. मग ते मनोरमा खेडकरनी बंदूक दाखवली, ते प्रकरण काही पुढे सरकलं नाही. पण जेव्हा अशी एखादी साडेसाती सुरू होते, मग ते बाग हळूहळू सगळे एक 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 प्रकरण बाहेर येतात. तसं हे पण प्रकरण बाहेर आलं आणि त्याच्या सुदैवाने त्याचे व्हिडिओ उपलब्ध असल्यामुळे मनोरमा खेडकर अडकली. अडकली, मग काय झालं, तिच्यावर गुन्हा दाखल झाला, ती पळून गेली. अरे काय, कसं काय पळून जाता तुम्ही? पोलीस काही शोधतात ना आपल्याला, शोधच ना तिला, आणलं ना उचलून तिला. गेली काही 7-8-10 दिवस काय झाले, त्या दिवशी एके दिवशी गेली पोलीस कोठडीमध्ये. मग याचा अर्थ असा होतो की मनोरमा खेडकर सुद्धा या घोटाळ्यांमध्ये सहभागी आहे. अनेक घोटाळे केले. म्हणजे कसं की तिचं दिसायला नको, हिने आधी खूप परीक्षा दिलेल्या आहेत बुवा, म्हणून मग ते नाव बदललं, मग रेशन कार्डही खोटं बनवलं, जन्मतारीख खोटी बनवली. हा दिव्यांगाचे जे प्रमाणपत्र दिले तिने ते दोन ठिकाणून काढले, दोन्ही वेगवेगळे. हाही घोटाळाच होता. बरं, आणखी एक घोटाळा, सगळ्यात मोठा घोटाळा म्हणजे त्यांनी जे दिव्यांगाचं प्रमाणपत्र दिलं होतं त्याची चौकशी जे तपासणीसाठी एम्समध्ये दिल्लीला बोलवलं होतं. तब्बल 6 वेळा बोलून पूजा खेडकर गेलीच नाही. <laughs> 6 वेळा बोलून सुद्धा, आणि तरी तिला नेमणूक पत्र मिळतं. हा गंभीर विषय आहे, गंभीर घोटाळा आहे. कसं काय मिळालं तिला? जर ती चौकशीला हजर झाली नाही, तपासणीला हजर झाली नाही, तर त्यावेळेस समजून घ्यायला पाहिजे की दिव्यांग प्रमाणपत्र खोटं आहे.
आणि ती नेमणूकच व्हायला नको ती, पण दिलीप खेडकरने ती रेटून नेलं ते प्रकरण. 100% दिलीप खेडकरचाच हात आहे. म्हणजे यांचा असं घोटाळा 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 घोटाळा. दिलीप खेडकरने बघा आता पुण्याला जमीन घेतली काहीतरी, फक्त 14 गुंठे आहे ठिकाणी. काही खूप मोठी जमीन आहे का ती? खूप मोठी जागा आहे का? नाही नाही नाही, अजिबात नाही. पण त्याचं नाव दिलीप धोंडीबा खेडकर. पण त्याने काय केलं, घरी गेलं त्याचं नाव दिलीप कोंडीबा खेडकर. आता ते कसं काय केलं? त्याचा कोंडीबा याने कुठून याचा बाप पैदा केला? कागदपत्री तर हा धोंडीबा आहे. म्हणजे मग परत तिथंही घोटाळा. <laughs> म्हणजे परत त्यांनी कागदपत्र खोटे बनवलं असतील आणि चुकून हे नाव धोंडीबा होतं, कोंडीबा होतं, पण ते धोंडीबा लावलं गेलं. मग यासाठी त्याला माझा बाप कोंडीबा आहे यासाठी खोटे कागदपत्र तयार करावं लागले असतील. म्हणजे सगळा घोटाळा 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 घोटाळाच आहे तो. हा दिलीप खेडकर इतका कुटील कारस्थानी आहे की त्याच्यावर प्रकरण शेकलं, ते मनोरमा खेडकरचं प्रकरण बंदूक दाखवली, तर त्यांनी त्याच्या गावकऱ्यांना सांगायला सांगितलं, लोकांना जमा केलं आणि त्या लोकांनी काय सांगितलं, नाही नाही नाही, मनोरमा खेडकर ते नाईलाजाने दाखवलं, म्हणजे ते शेतकरी लाट्या काट्या घेऊन आले, ते मारण्याचा धोका होता, भीती होती, म्हणून मनोरमा खेडकरने बंदूक दाखवली. यांना सांगायचं आगाऊपणा करायची काय कारण होतं? पण दिलीप खेडकरने त्यांना दडपण आणलं असेल. <laughs> एकमेकाचे हितसंबंध गुंतलेले असतात. मग त्यांनी दडपण आणलं, अरे मोठा साहेब हो, एवढा मोठा पैसा आलाय भाऊ, म्हणून ते बी लोक आले. ते त्यांना असं खुदून विचारलं ना, चांगली चौकशी घेतली ना, ते सगळं कबूल करते, नाही नाही आम्हाला दडपण आणलं होतं, आम्हाला सांगितलं तुम्ही करा लागेल तुम्हाला. <laughs> आता असा सगळा हा प्रकार आहे. आणि पूजा खेडकरने जसं सायवळा एम्सने बोलून सुद्धा ती चौकशीला गेली नाही, तसं जिल्हाधिकाऱ्यांवर त्यांनी छळाचा आरोप केला. 3 वेळा तिला नोटीस पाठवली, पण ती विश्रामगृहावर विश्राम करते असं नाही म्हणणार मी. तिथं ती वकिलाला भेट, आईबापाशी ते फोनवर खासा कानाफोनी चालू असते त्यांच्याली, काय करायचं असं झालं, फसलो अमकं तमकं. पण ती जिल्हाधिकाऱ्यांसमोर चौकशीला हजरच राहिली नाही. राहणार कुठून? सगळ्याच घोटाळा आहे ना. <laughs> आणि ही पूजा खेडकर आता तिची नेमणूक रद्द झालेली आहे. सगळ्यात चांगलं, आता ती कुठलीही परीक्षा दिली जाऊ शकत नाही, तिला देण्यात येणार नाही, कुठल्याही नोकरीसाठी तिला तर अर्ज करता येणार नाही. ही चांगली गोष्ट आहे. पण मग आता गप्प बसायला पाहिजे होतं, पण गप्प बसला तो कुटील कारस्थानी खेडकर परिवारच कसला. मग ते न्यायालयाकडे धाव घेतली आणि सांगितलं काय की म्हणे ती दिव्यांग आहे, 47% दिव्यांग आहे, घटस्फोटित आईवडिलांची मुलगी आहे. म्हणजे बघा, हे आपण ना व्हिक्टीम कार्ड, <laughs> हे सहानुभूती मिळाली की ती घटस्फोटित आहे, पण ती घटस्फोटित नाहीच आहे. मग घटस्फोटित राहिलं म्हणून काय झालं? म्हणून तुम्ही काही लांड्या लबाड्या करायचे, तुम्ही काही कारस्थान करायचे, क्षम्य आहे का? नाही, चूक आहे ते. ह्या पूजा खेडकरने आता परत आणखी न्यायात गेली ती आणि न्यायाला काय सांगितलं, माध्यमांमार्फत मला कळलं की मला निलंबित करून टाकलं, माझी निवड रद्द झालेली आहे, मला नोटीस पाठवली नाही. हो हो, म्हणजे हिच्या बाबतीत सगळे नियम पाळले गेले पाहिजे. पण हिनी नियम नोकरी मिळवताना म्हटलं कुठलेच नियम पाळले नाही. <laughs> हे असं सगळे गंमत आहे ती. पूजा खेडकरला फक्त निलंबित करून नोकरी बडतर्फ करून चालणार नाही, तिच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. दिलीप खेडकरची कसून चौकशी झाली पाहिजे, त्याला सुद्धा अटक झाली पाहिजे, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, तो सुद्धा तुरुंगात गेला पाहिजे. पूजा खेडकर तर गेलीच पाहिजे, हा सुद्धा गेला पाहिजे, कारण पूजा खेडकर एवढाच हा या कटकारस्थानात सहभागी आहे. आणि हे जे दिव्यांगाचे प्रमाणपत्र देणारे आहेत ना, माझ्या माहितीप्रमाणे 60-70% लोक तरी अगदी धांदात खोटेच दिव्यांग सर्टिफिकेट देतात सहजतेने, आणि ते सहजतेने मिळतात तुम्हाला. फार पैसा मोजा लागतो अशातलाही भाग नाही. माझं एक नातलग आहे, मी त्यांच्याकडे गेलो होतो, त्याच्या मुलगाला दुय्यम अधिकारी झाले होते ते. कसं काय म्हणे, काही नाही, त्याला कानाला म्हणे नीट ऐकू येत नाही, असं दिव्यांगाचं त्यांनी प्रमाणपत्र दिलं. म्हणजे ते कुठून घेतलं? म्हणजे धुळ्याहून घेतलं. बघा, आता एक नाशिक जिल्ह्यामध्ये एक तहसीलदार आहे, तो सोलापूरकडचा, त्यांनी मनमाड, नाशिक जिल्ह्यातील, आमच्या नाशिक जिल्ह्यातील त्या मनमाडमधून त्यांनी मनमाडचा दाखला दाखवून, रहिवासी दाखवून त्यांनी नाशिकहून दिव्यांगाचं प्रमाणपत्र मिळवलं आणि तहसीलदार झाला.
<laughs> म्हणजे तुम्ही ज्या जिल्ह्यात आहे त्याच जिल्ह्यात घ्यावं लागतं ते. पण या अधिकाऱ्यास होण्यासाठी यांनी काय केलं, तो सोलापूरचा, त्यांनी नाशिक जिल्ह्यातून मिळवून घेतलं ते. तसं मग म्हणजे मी उदाहरण दिलं नातलगाचं, तर तो नाशिक जिल्ह्यातील, पण त्यांनी धुळे जिल्ह्यातून ते घेतलं प्रमाणपत्र. हे तुम्ही बघा, STमध्ये प्रवास करणारे आहेत ना 65 वर्षावरचे, ते 50-60% लोक तर अगदी कमी वयाचे आहेत, पण त्यांनी 65 वर्षावर ज्येष्ठ करून घेतलं आणि काही काही डायरेक्ट 75च्या वरचं करून घेतलं. <laughs> म्हणजे मोफत प्रवास करण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, बदली करण्यासाठी आणि बढती मिळवण्यासाठी पाहिजे त्या जागेवर नेमणूक व्हावी म्हणून, त्या गावी नेमणूक व्हावी म्हणून सुद्धा अनेक जणांनी असे खोटे दिव्यांग प्रमाणपत्र बनवून घेतलेले आहेत. नाशिक जिल्ह्यात ते तर प्रकरण गाजतच आहे. 79 लोक तर चौकशीला हजरच होत नाही की ते खरोखर दिव्यांग आहे ते सिद्ध करायलाच तयार नाही. याचा अर्थ काय होतो? पण मग म्हणजे काय, मग त्यांच्या सवलती काढून घेऊ. अरे हा काय मार्ग झाला का? सवलती काढून घेणं हा काय मार्ग झाला का? नोकरीच काढून घेतली पाहिजे त्यांची, घरी पाठवलं पाहिजे, तुरुंगात पाठवलं पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, सगळा पगार व्याजासकट वसूल केला पाहिजे. का जे खरे त्याचे हक्क होता त्यांना डावलून या लोकांनी खोटे प्रमाणपत्र देऊन नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. कोणाचा तरी हक्क मारलेला आहे, कोणाचा तरी अधिकार त्यांनी हिसकून घेतलेला आहे, आयुष्यातून उद्ध्वस्त केलेला आहे. कारण काय, घोटाळे करून. म्हणून यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.